माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, बहुतेक ताईंचे असे काही प्रश्न आहेत की त्यांची सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ई के वाय सी संदर्भात बघा तुम्हाला असे ऑप्शन येत असतील तर तुम्हाला बघा त्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे बघा, ज्यावेळेस तुम्ही आता ई के वाय सीचा फॉर्म भरत असाल तर त्यावेळेस तुम्हाला बहुतेक ताई असे प्रश्न येतात की त्यांना असं ऑप्शन येतात आहे एरर. सदर हा लाडकी बहीण योजनेची जी यादी आहे ते तुम्ही असं जर तुम्हाला ऑप्शन येत असेल तर तुम्ही या यादीमधून म्हणजे तुम्ही अपात्र झालेला आहात. बघा तुम्ही अपात्र झालेला आहात असं या म्हणजे तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा आयकर रिटर्न भरत असतील किंवा तुमच्याकडे काही काही वेगवेगळ्या पात्रता असतील त्यामध्ये तुम्ही अपात्र झालेले आहात असं या ऑप्शनचे आहेत. म्हणजे तुम्ही ही यादी अमान्य झालेला आहात सदर या जो एरर दाखवतोय तुम्हाला तर तो अशा प्रकारे आहे. आणि दुसरा म्हणजे बहुतेक बहिणींचे असे काही प्रश्न होते त्या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे असा आहे की लाडक्या बहिणींच्या बघा असा दोन ऑप्शन येत आहे. बघा तिथं माझ्या कुटुंबातील सदस्य किंवा त्यांच्या नावाने, पतीच्या नावाने किंवा कोणाच्या नावाने जरी असेल तर तिथं ऑप्शन तुम्ही बघू शकता. सदर हे ऑप्शन त्यांनी चुकीचं दिलेलं आहे. बघा हे एकच ऑप्शन द्यायला होतं, काहींनी हो केलेलं आहे, काहींनी नाही केलेलं आहे. बघा ज्यांनी हो केलेलं आहे ते पण चालू शकतात आणि नाही केलेलं आहे ते पण तुम्ही चालू शकतात. बघा संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा आणि बहुतेक ताईंचे असे काही प्रश्न आहेत की बघा त्यांचे पतीचे नावाचे आधार कार्ड आहे. बघा पतीच्या नावाचे आधार कार्ड आहे आणि ते तिथं चालणार का? बघा जर तुम्ही पतीच्या नावाचे आधार कार्ड असेल तर तुम्हाला तिथं पतीच्या नावाने जर तुमचं आधार कार्ड असेल तर पतीच्या नावाने होय करायचं आहे. आणि जरी तुमच्या वडिलांच्या नावाचे आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्ड नंबर तो टाकून तुम्ही तिथं होय करायचं आहे. फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे. बघा तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. आणि बघा बहुतेक लाडक्या बहिणींचे असे काही प्रश्न आहे की ही जी लाडकी बहीण योजनेची ही ई के वाय सी जी प्रक्रिया आहे याची मुदत किती तारखेपर्यंत आहे. बघा याची जी मुदत आहे ही ई के वाय सीची मुदत दोन महिन्याच्या आत तुम्हाला ही ई के वाय सी करायची आहे. बघा लक्षात ठेवा लाडक्या बहिणी, दोन महिन्याच्या आत तुम्हाला ही ई के वाय सी करायची आहे. तसेच बहुतेक लाडक्या बहिणी असं म्हणत होते की ही योजना आता बंद होणार का, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आता ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी ई के वाय सी पटापट करून घ्या, नाहीतर तुमचा जो पुढे येणारे योजनांचे लाभ असतील, जे हप्ते असतील तुमचे जे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ई के वाय सी आहे ही प्रत्येक टाईमला म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही करत राहा. म्हणजे बघा आता दोन कोटीच्या आसपास जवळ जे महिलांनी फॉर्म भरलेले होते, बघा दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी फॉर्म भरलेले होते आणि त्यासाठी सर्व ज्या महिला आहेत ते ई के वाय सी प्रक्रियेवर हे करत आहेत, फॉर्म भरत आहेत, ई के वाय सीची प्रक्रिया राबवत आहेत. त्यामुळे माझ्या माहितीनुसार बघा, हा जो फॉर्म आहे हा तुम्ही रात्री अकरा बारा वाजेनंतर अकरा बारानंतर ट्राय करा, कारण यावेळेस ही साईट चांगल्या प्रकारे चालते आणि तुमचा जो फॉर्म आहे ई के वाय सीचा तो भरला जातो. त्यामुळे जास्तीत जास्त सर्व लाडक्या बहिणींनी अकरा नंतर ट्राय करा. अकरा नंतर शंभर टक्के तुमचा जो फॉर्म आहे तो भरला जाईल. त्यामुळे एवढी जी दोन कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या आहे, त्यामुळे एवढे दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींचे जे आहे ते ट्राय करत असल्यामुळे थोडा साईटचा प्रॉब्लेम पण येऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे बघा. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि अशा काही लाडक्या बहिणी आहेत की अजूनपर्यंत त्यांनी ई के वाय सी केलेली नाही, तर ज्यांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नाही तर त्यांनी पटापट करून घ्या. शंभर टक्के तुमचे जे काम होणारे असतील पुढे भविष्यामध्ये तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल आणि ई के वाय सी केल्यामुळे तुमचं जे खातं आहे ते अपडेट होत राहील आणि तुम्हाला पंधराशे रुपये जो लाभ आहे शासनातर्फे तो तुम्हाला दिला जात आहे. पण अजून पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा लाभ दिला जाऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. लाडक्या बहिणींसाठी ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. आणि तुमच्या जर काही समस्या असतील, तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये एरर एरर दाखवत आहे आणि तुम्हाला सांगितलं मी, तुमचा जर फॉर्म असा एरर दाखवत असेल तर तुमचा फॉर्म रद्द झालेला आहे, तुमचा फॉर्म सक्सेसफुल झालेला नाही, तुम्ही अपात्र झालेला आहात असं त्या याचा अर्थ होत आहे बघा. त्यामुळे सदर यादीमधून तुमचा जो फॉर्म आहे तो रद्द करण्यात आलेला आहे आणि तुम्ही कोणत्याही पुढील जे योजना आहेत ते पात्र राहणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन माहिती आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणीनं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे ही आताच्या मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर लाडक्या ताईंना तुम्ही हे शंभर टक्का हे काम करा. तुम्हाला जे प्रॉब्लेम येतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. फॉर्म भरण्याच्या वेळेस तुम्हाला काय काय अडीअडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता. परंतु सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही ही ई के वाय सी जरूर करा आणि सर्वांनी नक्की करा, कारण तुम्हाला ई ई के वाय सी केल्यामुळे तुमचा जो लाभ आहे तो सुरूच राहणार आहे, पुढे बंद होणार नाही. तर बस एवढे दोनच शब्द सांगतो मी. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.